नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपणास उस्मानाबाद म्हणजेच धाराशिव जिल्ह्यातील प्राचीन बौद्ध व्यापारी केंद्र असलेला बुद्ध स्तूप भाजपा सरकार कशा प्रकारे नष्ट करीत आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. या पुस्तकाचे लेखन व संपादन केलेले प्राचार्य विलास खरात सर व प्रस्तावना माननीय वामन मेश्राम साहेब यांनी केलेले आहे. तेर येथील गावाच्या मधोमध असलेले त्रिविक्रमाचे अर्थात विष्णूचे मंदिर हे बुद्ध धर्माचे ब्राह्मणीकरण कसे केले गेले आहे याचा उत्तम नमुना होय. प्रसिद्ध पुरातत्व एस बी देव यांनी याबाबत पुढीलप्रमाणे आपले मत मांडलेले आहे. त्रिविक्रम मंदिर सध्या त्रिविक्रमाचे म्हणजेच विष्णूचे मंदिर म्हणून ओळखली जाणारी ही वास्तू बौद्ध धर्मियांचा चैत्य होता हे कदाचित अनेकांना माहीत नसेल. कालांतराने या चैत्याचे रूपांतर हिंदूच्या त्रिविक्रमाच्या देवळात करण्यात आले तरी मूलतः याची रचना चैत्यासारखीच आहे हे निर्विवाद आहे. गावाच्या मध्यभागी असलेली ही वस्तू पूर्णपणे विटांनी बांधलेली आहे. कदाचित त्रिविक्रमाचे मंदिर म्हणून हिंदूंनी त्याचा वापर केल्यामुळे ही वास्तू उद्ध्वस्त न होता बरीचशी सुस्थितीत राहिली असावी. या सबंध मंदिराभोवती प्राकार बांधलेला असल्यानेही या मंदिराचा विध्वंस झाला नसावा. सध्या या मंदिराची पातळी बरीच वर आहे. मंदिराच्या पायाची पातळी मातीने झाकली गेल्याने ती दिसत नाही आणि पायाचा भाग कशा प्रकारचा होता याची कल्पनाही येत नाही. मंदिर पूर्वाभिमुख असून याचा आलेख अगदी साधा आहे. गर्भगृह आणि नंतरच्या काळात बांधलेला मंडप ही दोन प्रमुख अंग या वास्तूची आहेत. यातील गर्भगृह हे बौद्ध चैत्यासारखे आहे. सुमारे आठ मीटर लांब आणि चार मीटर रुंदीच्या या गर्भगृहाचा पृष्ठभाग अर्धवर्तुळाकृती असून त्यावरील छप्पर गजपृष्ठाकृती म्हणजेच हत्तीच्या पाठीच्या आकाराचे, दोन्ही बाजू बहिर्वक्र निमुळत्या होत जाणाऱ्या आणि माथ्यावर कडा असणारे आहे. हे बांधकाम विटांचे केलेले असून या विटा चिखलात पक्क्या बसविलेल्या आहेत. गर्भगृहाच्या भिंतींना जाडी सुमारे सव्वा मीटर असून सर्व बांधकाम अप्रतिम कौशल्याने केलेले आहे.
गर्भगृहाच्या समोर मंडप आहे, परंतु तो कालदृष्ट्या नंतरचा आहे. गर्भगृहाचा दर्शनी भाग बौद्ध लेण्याच्या दर्शनी भागासारखा म्हणजेच चैत्य गवाक्षासारखा आहे. गवाक्ष करण्यासाठी उपयोगात आणल्या जाणाऱ्या लाकडी कमानीची प्रतिकृती अत्यंत कौशल्याने निर्माण केलेली आहे. सर्व काम विटांचे असले तरी त्यावर आता चुन्याचा थर दिलेला आहे. गर्भगृहाच्या गजपृष्ठाकृती छप्पराची बांधणीही थरातील विटांची बैठक प्रत्येक थरात आत सरकणारी कमान निर्माण होईल अशी केलेली आहे. दर्शनी भागाचे स्वरूप असे आहे की ते पाहताच वेरूळच्या विश्वकर्मा लेण्याची आठवण यावी. गर्भगृहाचे प्रवेशद्वार अगदी लहान आहे. त्यामधून सध्या गर्भगृहात ठेवलेली भव्य त्रिविक्रमाची मूर्ती आत नेली गेली असेल असे शक्य वाटत नाही. कदाचित असेलही. मूळचे प्रवेशद्वार सध्यापेक्षा मोठे आणि प्रशस्त होते. दर्शनी भागावरील चैत्य गवाक्ष सोडल्यास गर्भगृहाच्या बाहेरील भागावर साधा गोलाईचा थर आणि अर्धस्तंभ याशिवाय कोणतेही अलंकरण नाही. या अर्धस्तंभांचा बांधणीच्या दृष्टीने उपयोग नसला तरी ते जणू काही वस्तूच्या इमल्याला आधार देतात असा आभास निर्माण करतात. छपराची खालची कड भिंतीच्या माथ्याच्या वर अधांतरी पुढे आल्यामुळे सबंध चैत्य झोपडीच्या बांधणीची आठवण करून देतो. चैत्याच्या सबंध वास्तूवर चुन्याचा गिलावा दिलेला आहे. कझिन्सच्या मते हे चुनखडीचे लिंपण नंतरच्या काळातले नसून मूळचेच असावे. त्याचप्रमाणे चैत्यगृहाच्या बाहेरील भिंतीवर असलेला गोलाईचा थर कनिंगहॅमच्या मते गुप्त शैलीप्रमाणे आहे. सबंध वास्तूची उंची जमिनीपासून दहा मीटर आहे. गर्भगृहात प्रवेश केल्यावर कालभैरवाची दगडी मूर्ती पाहावयास मिळते. या मूर्तीच्या मागे विटांची भिंत बांधलेली असून तिच्या एका बाजूस आत जाण्यासाठी दरवाजा आहे. कझिन्सच्या मते कालभैरवाची मूर्ती मुसलमानांनी अमदानी मूळ मूर्ती विध्वंसकापासून वाचवण्यासाठी ठेवलेली असावी. या मूर्तीच्या मागे असलेल्या भिंतीच्या दरवाजातून आत गेल्यावर त्रिविक्रमाची मूर्ती दिसते. या भव्य मूर्तीच्या पुढे विष्णूची मूर्ती आहे. दोन्ही मूर्ती काळ्या दगडाच्या आहेत. या दोन्हीही भग्नावस्थेत आहेत. नारायण विष्णूची मूर्ती भंगलेली असली तरी अलंकाराने मढलेली असून तिच्या हातातील गदेवर गरुडाची मूर्ती आहे. विष्णूच्या मूर्तीचे पाय तुटलेले आहेत. सिंहासनाच्या दर्शनी पट्टीवर कानडी लेख असून तो खरे यांनी प्रसिद्ध केलेला आहे.
आधी उल्लेख उल्लेखिल्याप्रमाणे हा लेख शके सुमारे एक हजार या कालातील असून त्यात कळचुर्य घराण्यातील महामंडलेश्वर जो जोगमरस याचा उल्लेख आहे. त्रिविक्रमाची मूर्ती काळ्या दगडाची असून तिचा वरचा भाग शाबूत आहे. चेहरा, नाक, डोळे, ओठ अत्यंत प्रमाणबद्ध असून डोक्यावर मोत्यांच्या झुपक्यांनी खचलेला मुकुट आहे. कानात मोठे कर्णालंकार, गळ्यातील तीन वेगवेगळ्या प्रकारचे हार, बाहूवर बाजूबंद आणि मनगटावर रुंद नक्षीदार कंकण आहेत. त्रिविक्रमाचा उजवा पाय खाली सोडलेला असून डाव्या बैठकीच्या कडेने उंचावलेला आहे. या उंचावलेल्या पायाखाली बली, बलिपत्नी इत्यादी मूर्ती आहेत. बौद्ध चैत्यगृहाचे नंतरच्या काळात वैष्णवीकरण झाल्याचे हे एक उदाहरण आहे. या वैष्णव मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यासाठी चैत्यगृहातील कदाचित शहाबादी फरशीचा स्तूप उघडून टाकला गेला असावा. हीनयानी परंपरेतील प्राचीन अशा बौद्ध स्तूपांवर नवव्या शतकाच्या आसपास विष्णूला पुढे करून बौद्ध स्तूपावरच कब्जा करण्याची जबरदस्त खेळी ब्राह्मण मंडळींनी आखली होती. भारतभरातील बौद्ध विहारांवर अशाच तऱ्हेने कब्जा करून त्यामध्ये विष्णू किंवा शिवाच्या नावाखाली कृत्रिम मूर्त्या तयार करून वैदिक धर्माचे स्तोम माजविण्यात आले व त्यालाच आज ब्राह्मण मोठ्या हुशारीने वैदिक धर्म न संबोधता हिंदू धर्म म्हणून प्रचारात आणतात. बौद्ध धर्माच्या अनुयायांना वैदिक ब्राह्मणांनी हिंदूच्या नावाखाली गुलाम बनविलेले आहे. नागपूर आयकर विभागाने नागपूरमधील शिवमंदिर देवस्थान पंच समितीने केलेल्या याचिकेवरील सुनावणीत असे म्हटले आहे की हिंदू हा धर्मच नाही आणि हिंदुत्व हा काही धार्मिक समाज नाही. त्यामुळे शिव, हनुमान व देवी दुर्गा यांच्या पूजेसाठी आलेला खर्च व मंदिराच्या देखभालीसाठी आलेला खर्च हा धार्मिक हेतूसाठी झालेला खर्च असे म्हणता येणार नाही असे म्हटलेले आहे. तसेच केंद्र सरकारच्या सचिव संजय मेहता यांनी चार ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजी मुख्य सचिव आणि भारत सरकारच्या सर्व संस्था या प्रशासकीय अधिकाऱ्यांसाठी असा शासकीय आदेश जी आर काढला आहे. त्यामध्ये असे म्हटलेले आहे की हिंदू हा धर्म नसून गालीगलौज वाचक शब्द आहे. तसेच शिव हा महादेव बुद्ध असून शिवमंदिर हे बौद्ध पॅगोडा अर्थात बौद्ध विहार आहे आणि सम्राट अशोकाने बनविलेल्या स्तूप व विहारांना शिवलिंग म्हटलेले आहे. याचा अर्थ सरळ आहे की वर्तमान भाजप सरकारने प्रशासकीय स्तरावर कबुली दिली आहे की मौर्य सम्राट अशोकांच्या काळात तथागत बुद्धांच्या प्रतीकांवर ब्राह्मणीकरणाद्वारे कब्जा करण्यात आला होता.
मुद्दा हेच आहे की दबक्या आवाजात का होईना पण ब्राह्मणांनी ब्राह्मणीकरणाची कबुली दिलेली आहे. परंतु हे संदेश ते कुणाला देऊ इच्छितात? ईव्हीएम घोटाळा करून अनियंत्रित सत्ता प्राप्त केलेल्या ब्राह्मण लोकांनी आपल्या जातीसाठी दिलेला तो एक संदेश आहे. ब्राह्मण हे नेहमी डावपेचांमध्ये परिवर्तन करतात. परंतु ते त्यांच्या उद्दिष्टांमध्ये कधीच परिवर्तन करीत नाहीत. वर्तमानात बहुजन असलेल्या पूर्वाश्रमीच्या बौद्धांना ब्राह्मण लोक हिंदूंच्या नावाने भ्रमित करीत होते. व्यवहारात मात्र ते तथाकथित हिंदू धर्माला वैदिक किंवा ब्राह्मणी धर्म मानतात. म्हणून हा ब्राह्मण धर्माचा कपोलकल्पित डोलारा उद्ध्वस्त करण्यासाठी निब्राह्मणीकरण करणे अत्यंत गरजेचे आहे.